बद्रीनाथ केदारनाथ यात्रेकरता तेल्हारा येथील भाविक भक्त गेले होते. परतीच्या प्रवासादरम्यान श्रीनगर येथे मुक्कामी असलेल्या हॉटेलच्या बाहेर बसलेल्या 5 महिलांना पाण्याच्या टँकरने जोरदार धडक दिली. यात 2 महिलांचा जागीच मृत्यू झाला तर 3 महिला जखमी झाल्यात. सदर घटना 13 ऑगस्ट रोजी रात्री 8च्या सुमारास घडली. तेल्हारा शहरातील व इतर ठिकाणचे असे 120 भाविक बद्रीनाथ केदारनाथ यात्रेकरिता गेले होते. सर्व भक्त दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाकरता निघाले असता उत्तराखंडमधील श्रीनगर येथे रात्रीच्या मुक्कामाकरता हॉटेलमध्ये उतरले. यातील 5 महिला हॉटेलच्या समोर असलेल्या नालीवर असलेल्या ओट्यावर बसलेल्या होत्या. तितक्यात वेगाने येत असलेल्या पाण्याच्या टँकरवरील चालकाचे नियंत्रण सुटले. प्रथम त्याने रस्त्यावर असलेल्या गायीला धडक दिली, त्यानंतर टँकर ओट्यावर चढला. यात 5ही महिला टँकरच्या खाली आल्या. यात 2 महिलांचा जागीच मृत्यू झाला तर 3 महिला जखमी झाल्यात.